नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र वांगर महाराष्ट्रातील हवामान संदर्भात ताजा अंदाज देणार आहे सध्या महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून पावसास अनुकूल स्थिती आहे बंगालच्या उपसागरात नव्याने पुन्हा एक चक्राकार स्थिती किंवा कमी दाब तयार होण्याचा अंदाज आहे त्यामुळे त्याचा किती परिणाम भारतीय हवामानावर होईल हे देखील बघावं लागणार आहे आपण बघतो सध्या सातारा सांगली कोल्हापूरच्या काही भागात पावसास अनुकूल ढग आहेत सोलापूर जिल्ह्याच्याही काही भागात ढगाळ वातावरण आहे थोडं लातूर धाराशिवच्या दक्षिणेला देखील ढगाळ वातावरण आहे त्यामुळे पावसाचं वातावरण हे आता थोडं महाराष्ट्राच्या दक्षिणेकडे सरकत आहे पुन्हा नव्याने बंगालच्या उपसागरामध्ये नवीन सिस्टम विकसित होत असून ही हवामान प्रणाली कमी किंवा वादळात रूपांतरित होईल का हे देखील बघावं लागेल आपण एक नजर जर एक्सटेंडेड फॉरकास्टवर टाकली तर आपल्या लक्षात येईल कि पाच डिसेंबर ते बारा डिसेंबरच्या दरम्यान पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे त्यानंतर बारा डिसेंबरपासून एकोणीस डिसेंबरच्या दरम्यान हलकी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात राहू शकते असा अंदाज आहे याही दरम्यान काही कमी दाबाचे क्षेत्र बंगालच्या उपसागरात तयार होऊन ते दक्षिण भारतावर येण्याचा अंदाज आहे किंवा आपण एकोणीस डिसेंबर ते सव्वीस डिसेंबर अशी नजर टाकली तर महाराष्ट्रात फार पाऊस नाही आहे परंतु दोन्ही समुद्राच्या दक्षिण टोकाला पावसास अनुकूल स्थिती निर्माण झाल्यामुळे केरळ तामिळनाडू दक्षिण कर्नाटक रायलसीमा या भागात पाऊस होत राहणार आहे सव्वीस डिसेंबर ते दोन जानेवारी या काळात देखील महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन पश्चिम विदर्भामध्ये त्याचबरोबर दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे हे हलकं वातावरण आहे परंतु आपण पूर्णपणे जवळपास दोन जानेवारीपर्यंतचा जरी एकत्रित अंदाज बघितला तर आपल्याला असं दिसतंय की जे हवामान दक्षिण भारतामध्ये ईशान्य मान्सून सक्रिय ठेवण्यासाठी कारणीभूत ठरणार आहे साधारण याचा जोर दोन जानेवारीनंतर कमी होत जाईल असं दिसतंय सध्या महाराष्ट्रात थंडीचं प्रमाण कमी झालेलं आहे केवळ कि रात्री किंवा के पहाटे थोडी थंडी जरी जाणवत असली तरी दिवसभरात मोठा उकाडा आपल्याला जाणवतो आहे आणि शिवाय तो दक्षिणी भागातून म्हणजे कोकण पश्चिम महाराष्ट्र दक्षिण मराठवाडा विदर्भाच्याही दक्षिणी भागात गर्मी मोठ्या प्रमाणात आपल्याला जाणवू शकते थंडीचं प्रमाण उत्तर महाराष्ट्रामध्ये मा आठ तारखेला जाणवू शकते महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थंडीचं प्रमाण नऊ तारखेलाही वाढणार दहा तारखेला महाराष्ट्रात बऱ्यापैकी थंडी जाणवेल संपूर्णत थोडं प्रमाण त्याचं उत्तरेला जास्त आणि दक्षिणला कमी असण्याची शक्यता आहे अकरा तारखेलाही थंडी महाराष्ट्रात बऱ्यापैकी असेल बारा तारखेला पुन्हा थंडी हळूहळू कमी व्हायला हो लागेल परंतु थंडीचा अस्तित्व महाराष्ट्रामध्ये असणार आहे तेरा तारखेला देखील महाराष्ट्रात हलकी थंडी राहील चौदा तारखेला महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थंडी असेल परंतु दक्षिणेकडून थंडीचं प्रमाण कमी होताना दाखवलं जातं आहे जी एफ एस मॉडेलनुसार आज महाराष्ट्राच्या दक्षिणे भागात म्हणजे धाराशिवचा दक्षिण भाग लातूरचा दक्षिणी भाग सोलापूरचा दक्षिणी भाग सांगली कोल्हापूर भागात आज थोडं वातावरण राहण्याची शक्यता आहे उद्या थोडं ढगाळ वातावरण मराठवाड्याच्या दक्षिणी भागात आणि पूर्व विदर्भात असणार आहे त्याचा गडचिरोलीत थोडा प्रभाव नऊ तारखेला राहील दहा तारखेपासून मात्र याचा प्रभाव कमी होईल मात्र त्याच दरम्यान बंगालच्या उपसागरामध्ये नवीन हवामान प्रणाली विकसित होण्याची शक्यता आहे नवीन हवामान प्रणालीनुसार बंगालच्या उपसागराच्या बऱ्याच भागात पुन्हा पावसाळी वातावरण तयार होईल विशाखापट्टणम ते विजयवाडाच्या दरम्यान ही चक्राकार स्थिती सरकत असल्यामुळे दक्षिण भारतावर पुन्हा पावसाळी वातावरण तयार होईल साधारण आपण बघतो तेरा तारखेला कर्नाटक आंध्र प्रदेश रायल सीमा तामिळनाडू केरळ या तीन चार राज्यांमध्ये मोठं पावसाळी वातावरण तयार होणार आहे चौदा तारखेलाही वातावरण सक्रिय राहील पंधरा तारखेला थोडं पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात पावसाळी वातावरण आहे त्याच वेळेस बंगालच्या उपसागरात नव्याने आणखी एक नवीन प्रणाली तयार होण्याचा अंदाज आहे पंधरा तारखेला साधारण सोळा तारखेला तिचा प्रभाव तमिळनाडूमध्ये पडेल आणि अतिवृष्टीचा प्रभाव या ठिकाणी निर्माण होऊ शकतो असा अंदाज आहे उत्तर भारतात डब्ल्यू डी हा सोळा तारखेला सक्रिय होण्याची शक्यता आहे त्या दरम्यान थोडी पश्चिम महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज देखील आहे चंद्रपूर गडचिरोली यवतमाळ वर्ध्याच्या काही भागात आज पावसाचा अंदाज आहे थोडं लातूर धाराशिव सोलापूर सांगली कोल्हापूर या भागातही ढगाळ वाचून राहण्याची शक्यता आहे म्हणजे खास करून पूर्व विदर्भात थोडं ढगाळ वातावरण हलक्या पावसात शिडकावा आठ तारखेला होण्याची शक्यता कायम आहे अतिपूर्व भागात म्हणजेच गोंदिया गडचिरोलीमध्ये पावसाळी अंदाज हा जवळपास नऊ तारखेला देखील आहे दहा तारखेला बंगालच्या उपसागरात नवीन हवामान प्रणाली विकसित होणार आहे ज्याचा दक्षिण भारतावर बऱ्यापैकी परिणाम होईल आणि हा एक ईशान्य मान्सूनचा भाग आहे ईशान्य मान्सून सक्रिय राहणं आवश्यक आहे मान्सूनच्या काळामध्ये दक्षिण भारतात पाऊस कमी पडतो परंतु ईशान्य मान्सूनच्या काळात दक्षिण भारतातील राज्यांमध्ये जवळपास ऐंशी टक्के पाऊस होत असतो उत्तर भारतात येणारे अपेक्षित डब्ल्यू डी हे सध्या यावर्षी फार कमी प्रमाणात आपल्याला दिसत आहेत आणि त्यामुळे थंडीच्या प्रमाणात आता उतार होऊ लागले आहेत सध्या आपण बघतो सांगली आणि सातारा भागामध्ये मेघगर्जनेसह विजांच्या असं जोरदार पावसाळी वातावरण काही विभागात तयार होत आहे हे स्थानिक वातावरण आहे मात्र महाराष्ट्रातील इतर भागात प्रभाव बऱ्यापैकी कमी झाला आहे अगदी आपण पंधरा सोळा तारखेपर्यंत जरी एकत्रित ता अंदाज बघितला तर केवळ गडचिरोली जिल्ह्यामध्ये थोडं पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे या पलीकडे महाराष्ट्रात फार पावसाळी वातावरण कोणतेही जिल्ह्यात दाखवलं जात नाही सध्या आपण बघतो की महाराष्ट्राच्या काही भागात ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते यामध्ये चंद्रपूर नांदेड लातूर अकोला या काही भागात विरळ ढगाळ परिस्थिती आहे सात तारखेला चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस होऊ शकतो कारण या ठिकाणी हलक्या गारपिटीचा देखील अंदाज आहे याचा थोडा यवतमाळ वर्ध्याच्याही भागात परिणाम होण्याची शक्यता आहे लातूरमध्येही ढगाळ वातावरण राहू शकतं सातारा सांगली कोल्हापूर भागातही थोडं पावसाळी वातावरण राहण्यासाठी अनुकूल वातावरण आहे आठ तारखेला पूर्व विदर्भामध्ये खास करून नागपूर भंडारा गोंदिया अमरावतीच्या काही भागात यवतमाळ वर्धा चंद्रपूर गडचिरोलीच्या काही भागात पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे या दरम्यान आपण बघतो नांदेड लातूर सोलापूर चंद्रपूर गडचिरोलीच्या काही दक्षिणी भागामध्ये किंवा पूर्व भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं हे ए सी एम डब्ल्यू मॉडेल आहे गोंदिया जिल्ह्यामध्ये किंवा चंद्रपूर गडचिरोलीमध्ये ढगाळ वाटून राहण्याचा अंदाज आहे लातूर सोलापूर मध्ये ढगाळ वाटून राहण्याचा अंदाज नऊ तारखेला आहे नऊ तारखेनंतर वाऱ्यांची दिशा बदलेल आणि थुंड थंडीचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल